चला नमस्कार लाडक्या बहिणी, लाडकी बहीण EKYC सुलभ आणि सुकर होणार. मी सर्व लाडक्या बहिणीला आश्वस्त करते असं स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी संपूर्ण माहिती दिली. म्हणजे ओ टी पीचा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह झालेला आहे. आता नेमकं काय म्हटलंय सविस्तर डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. खुशखबर सगळ्याच लाडक्या बहिणीसाठी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की नक्की शेअर करा, कारण सगळ्या महिलांचे प्रश्न इथं तुम्हाला मिळणार आहे. जे तुमचे प्रश्न आहेत बघा काय प्रश्न आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा आणि मेजर प्रश्न, सर्व सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते की EKYCच्या ओ टी पीची जी काय अडचण तुम्हाला येते ती अडचण दूर करणार आहे असं स्वतः आदिती तटकरे, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणीसाठी ट्विटरवर पोस्ट केलेली आहे. आता या पोस्टमध्ये संपूर्ण डिटेल माहिती जर पाहिली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी, ज्या सगळ्या लाभार्थी महिला ज्यांना पैसे येतात त्यासुद्धा आणि ज्यांना पैसे येतात नाही येत, अपात्र झाल्या त्यासुद्धा महिलांना पात्र केलं जाऊ शकतं. EKYCच्या माध्यमातून महिलांना EKYC बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि अडचणी येत आहेत, सगळ्याच महिला त्या वेबसाईटवर आहेत म्हणून अडचणी येत आहेत. आता ही माहि बातमी जर पाहिली असेल बघा, महायुती सरकारच्या राज्यात पुन्हा सत्तेत आणण्यासाठी गेम चेंजर ठरलेली महत्त्वाची योजना जिचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि दर महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत. परंतु आता एकवीसशे रुपये कधी होणार आहे, तर एकवीसशे रुपये सुद्धा लवकरच शक्यता आहे तुम्हाला नवीन वर्षामध्ये मिळू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व लाभार्थी महिलांना, ज्या लाभार्थी महिला आहेत, लाभार्थी म्हणजे सध्याच्याला ज्यांना पैसे येत आहेत ज्या आणि ज्यांना आले होते पण परंतु आता बंद आहे, त्या सुद्धा सगळ्या महिलांना EKYC जी आहे ती प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. महिला आणि बालविकास विभागाकडून त्या संदर्भात पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे. या पोर्टलवर EKYC करताना सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांना मेजर प्रॉब्लेम जाणवतोय तो म्हणजे ओ टी पीच्या बाबतीमध्ये. ओ टी पीच येत नाही, आला तर एक एक तासाने, वीस मिनिटाने, तीस मिनिटं आणि तोपर्यंत इकडे एरर दाखवून देतो, मग त्याचा काही फायदाच होत नाही. या अशा अडचणी आहेत महिलांना येत असल्यानं समोर होतो. महिला आणि बालविकास मंत्री यांच्यापर्यंत ती माहिती गेलेली आहे आणि त्यांनी मग एक्स प्लॅटफॉर्म म्हणजे तुमचं ट्विटर आहे, या ट्विटरवर पोस्ट करून ओ टी पीच्या बाबत येणाऱ्या अडचणीची बातमी जी बाब आहे ती निदर्शनात आल्याचं सांगितलं आहे आणि EKYC मधील जी काही तांत्रिक अडचणी आहे ती दूर करण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. परत पाहिलं असेल तर या EKYCच्या बाबतीमध्ये जो काय ओ टी पीचा तांत्रिक अडचण आहे ती लवकरच महिला बालविकास विभागाने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून या ओ टी पीवर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. येत्या दोन दिवसामध्ये ज्या काही तांत्रिक अडचणी असेल त्या पूर्णपणे दूर केल्या जातील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि EKYC जी प्रक्रिया आहे एकदम फास्टली होणार आहे. ज्यांची राहिली असेल त्यांनी काळजी करायची गरज नाही. ज्यांची झाली असेल त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, कारण त्यांना ई केवायसी झालेली आहे, त्याचा अर्थ पुढचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थीची संख्या आणखी घटणार आहे. बघा आता काय सांगितलेलं आहे, ई केवायसी तुम्ही केलेला आहे म्हणून बिनधास्त राहू नका. आता तुमची ई केवायसी झाली, तुम्हाला वाटतं आता पैसे येतील, तर यामध्ये संख्या मोठ्या प्रमाणामध्ये घटणार आहे, कमी होणार आहे. पंधराशे येत आहेत ते पण येणार. याचे कारण काय आहे तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या सर्व लाभार्थी महिलांची ई केवायसी केल्याच्या नंतर, कारण त्यामुळेच बंधनकारक केली, तुम्ही जर नाही केली तरी पैसे येणार नाहीत आणि केली तरी पैसे येणार. असं कोणत्या महिला आहेत ते पण आपण इथं पाहणं गरजेचं आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सगळ्याच लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, कारण कुणाला पैसे येणार आहेत कुणाला नाहीये. ई केवायसी केली तरी येणार नाहीत आणि नाही केली तरी येणार, अशा कोणत्या महिला आहेत ते पण इथं बघूया. या ई केवायसी प्रक्रियेमध्ये योजनेतील लाभार्थ्यांच्या सोबतच त्यांचं नवरा असेल, पती असेल, पिता असेल, वडील असेल यांची ई केवायसी करणं बंधनकारक केलेलं. इथं ई केवायसी करायची, फक्त तुमचीच ई केवायसी करायची नाही, तर तुमचा पती असेल किंवा तुमचे वडील असेल यांची सुद्धा तुम्हाला ई केवायसी करायची, ती बंधनकारक केलेली आहे. त्याच्यामुळे महिला लाभार्थी सोबतच त्या महिलेचे पती किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न शोधलं जाणार आहे. लक्षात ठेवा, आता इथं उत्पन्न तुमचंच नाही तर तुमच्या वडिलांचं तसंच तुमच्या पतीचं सुद्धा, ज्यांनी वडिलांचं आधार कार्ड लावलंय, ज्यांनी पतीचं आधार कार्ड लावलेलं आहे ओ टी पीच्या माध्यमातून, त्यांचं वार्षिक उत्पन्न शोधलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर लाभार्थी महिलेने जर लग्न झालं असेल तर पतीचं, आणि लग्न झालं नसेल म्हणजे अविवाहित असेल तर वडिलांचं. आता त्यांचं वार्षिक उत्पन्न कळालं की अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. कधीपर्यंत? वीस नोव्हेंबरपर्यंत प्रक्रिया आहे. तत्पूर्वी तुमची लवकर केवायसी झाली असेल आणि लवकर त्यांच्या निदर्शनामध्ये ही गोष्ट आली असेल तर तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं. लाभार्थी महिलांच्या उत्पन्नासह वडील किंवा पतीचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरवलं जाणार आहे आणि पुढचे हप्ते त्या महिलांना येणार नाही, लक्षात ठेवा. तर या महिला आहेत त्यांची ई केवायसी केली तरी त्या अपात्र आहेत आणि नाही केली तरी अपात्र आहे, कारण त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पेक्षा जास्त आहे, याचा अर्थ त्या या योजनेमध्ये पात्र होत नाहीत, म्हणून ही ई केवायसी प्रक्रिया आणलेली आहे. इथं ओरिजिनल महिलांना मिळतील. लाडकी बहीण योजनेसाठी वार्षिक कुटुंबाचं जे उत्पन्न आहे हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त जर असेल तर पैसे नसतील येणार, आणि अडीच लाख रुपयापेक्षा कमी असेल तर तुम्हाला पैसे येतील, काळजी करायची आवश्यकता नाही. अनेक पात्र झालेल्या महिलांचं उत्पन्न कमी आहे, कमी आहे बघा, अनेक पात्र झालेल्या महिला त्यांचं उत्पन्न कमी आहे, मात्र लग्न झालं असेल तर पतीचं आणि लग्न नसेल झाले तर वडिलांचं उत्पन्नाची चौकशी केली जाणार आहे. त्याच्यामुळे मग लाडक्या बहिणीचं जरी उत्पन्न कमी असेल पण तिच्या पतीचं किंवा वडिलांचं उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना त्या ठिकाणी काय केलं जाणार आहे, उत्पन्न शोधलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये जास्त उत्पन्न असेल तर त्या महिलांना अपात्र केलं जाणार आहे. त्याच्यामुळे ही तुमची ई केवायसी जी प्रक्रिया आहे ती आणलेली आहे आणि ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं तुमची ई केवायसी प्रक्रिया सुरळीतपणे, सुसंगत आणि अधिक सुकर त्या ठिकाणी होणार आहे. आणि लवकरच या बाबतीमध्ये सुद्धा जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तांत्रिक पूर्णपणे अडचणी सोडवल्या जाणार आहेत असं सांगतायत महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्या ई केवायसी करतील आणि सरासरी सगळ्याच ग्रामीण भागातल्या महिला आहेत त्यांचं उत्पन्न कमीच आहे, त्यांचे मिस्टर कुठल्या प्रकारे जास्त उत्पन्न नाही, परंतु ज्यांचं असणार आहे त्या महिलांसाठी धोक्याची घंटा आहे ई केवायसी म्हणजे. ठीक आहे, त्यामुळे वीस नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा आणि या वीस नोव्हेंबरच्या अगोदर ई केवायसी करा. काही जण आहेत गव्हर्नमेंट जॉबला होते, नंतर रिटायरमेंट झाली, ठीक आहे, आणि मग त्यांना पेन्शन मिळतंय, तर अशा सुद्धा खूप साऱ्या महिला आहेत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, मग त्यांनी सुद्धा ई केवायसी केली आणि त्यांचं उत्पन्न जर अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर लक्षात ठेवायचं तुम्हाला सुद्धा पैसे येणार नाहीत. खूप साऱ्या महिला आहेत ज्या महिलांचा आकडा सध्याच्या घडीला दोन कोटी सदोतीस लाखापर्यंत मिळतोय. हा दोन कोटी सदोतीस लाख आकडा तुम्हाला वीस नोव्हेंबर या दिवशी ई केवायसी झाल्याच्या नंतर ज्या काही महिला पुढचा म्हणजे डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता मिळेल त्यावेळेस तुम्हाला ही संख्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये घटलेली दिसेल. दोन कोटी सदोतीस लाखमध्ये दोन कोटी सुद्धा महिला राहणार नाहीत, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला ह्या अपात्र होऊ शकतात ही शक्यता आहे. ठीक आहे, हा ज्यांना या अटीमध्ये बसतायत काळजी करायची आवश्यकता नाही, बिनधास्त ई केवायसी करा. ठीक आहे, ई केवायसी झाले, सक्सेस मेसेज आला तर काळजी करू नका, तुम्हाला जे काही राहिलेले हप्ते आहेत ते व्यवस्थित तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतोय. आणि नवीन आहे चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन दिशी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत अपडेट दिल्या जातात या चॅनलच्या माध्यमातून.